नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढत असून काही भागांमध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय, तर काही भागांमध्ये पावसाचा जोर कमी देखील आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. तर किनारपट्टीला आज दिवसभरामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. राजापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. या ठिकाणी विजयदुर्ग, खारेपाटण मध्यम स्वरूपाचा, गगनबावडा, रायपतन या ठिकाणी जोरदार पाऊस. राजापूर, वाडापेठ, पुरंगड, लांजा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये, मात्र रत्नागिरीच्या पूर्व भागाकडे जोर वाढलेला आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. तसेच माखजन, कोयना, पाटण मुसळधार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतोय. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. प्रतापगडकडे जोर वाढलेला आहे. तसंच दिवेघर आणि गोरेगावच्या देखील बऱ्याच भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड जिल्ह्याकडे मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. जिते, लवासा, शिरगाव तसंच आंबेवाणे, सुधागड या सर्व परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसंच रेवदंडा, नागोठाणा, अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिवसभरामध्ये आहे. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ जोरदार पाऊस. तर पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, उमवाडी, ठाणे, मीरा भाईंदर, कल्याण डोंबिवली, भिवंडी सर्वत्र जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. सफाली, गोदमल, वाडा, मानूर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकोड जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे आज दिवसभरामध्ये. नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर कोंढाली, काटोल, नरखेड या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तसेच पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली हा जो काही परिसर आहे, सावनेर, उमरी, बडेगाव, बिछवा, कामठी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी सर्वत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर भंडारा जिल्ह्याकडे जर बघितलं तर वार्थी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, असोली, कंधारी जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियल मुसळधार पाऊस या ठिकाणी देखील आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर गोंदियामध्ये आज दिवसभरामध्ये गोंदिया, लांजी, राजेगाव, वारासोनी, बालाघाट सर्वत्र मुसळधार पाऊस. तिरोरा, साकोली, देवरी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि गडचिरोलीकडे देखील जोर वाढलेला आहे. तुरळक ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. तर मार्कसा, राजुळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पाऊस. मुरुमगाव, कापसीकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. गडचिरोली, चामोर्शी, मूल, शिंदेवाही या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपनपल्ली मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि चंद्रपूरमध्ये राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, घुग्घुस रोड मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, जबरदस्त अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कोटवाडा, चारगाव, विके, चिमूर जबरदस्त जोर वाढत आहे. अति अतिमुसळधार पावसासोबत तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. रोहित, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ सर्वत्र या परिसरामध्ये आज पावसाचा जोर जास्तच बघायला मिळू शकतो. दारव्हा, लखेड, नेर, यवतमाळ, कलाम, जोधमोहा, बाबळूगाव, फलेगाव जोरदार पाऊस शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे देखील जोर वाढलेला आहे आज दिवसभरामध्ये. देवळी, कोल्हापूर मुसळधार पाऊस. वर्धा, सेलू हा जो काही परिसर आहे, सेलू, केलजर, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र मुसळधार पाऊस शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. उत्तर भागाकडे जर बघितलं तर लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा मध्यम ते काही ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. अमरावतीमध्ये अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता. नांदगाव, मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेड या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. अचलपूर, चिखलदरा जोरदार पावसाची शक्यता असून अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये आणि पातूरकडे मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. या ठिकाणी जोर वाढलेला आहे. पातूर, मरसूळ, मालेगाव जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी मरसूळ, मालेगाव, वाशिम, रिठा, रिसोड मुसळधार पाऊस. मंगळूरपीर, कारंजा, खेरडा या ठिकाणी देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर बुलढाणाकडे जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, देऊळगाव माही, मोहरा, चिखली जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. मध्यम स्वरूपाचा राहील. बुलढाणा, मोताळा, जळगाव जामोद, खामगाव, मलकापूर या परिसरामध्ये जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि खानदेशामध्ये जर बघितलं तर जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. रावेर, पालजी स्टेशन, जानोरी, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरी, जालोद सर्वत्र मुसळधार पाऊस. चोपडा, धरणगाव, एरंडोल, पारा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. धरणगाव, एरंडोलकडे जोर थोडा जास्त आहे. धुळे, साक्री मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. आणि नंदुरबारकडे नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नावपूर, विसरवाडी नंदुरबार जिल्ह्याचा जवळपास संपूर्ण भागामध्ये जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस असून खानदेशात देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो.
तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये बघितलं तर नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. आज दिवसभरामध्ये सापुतारा, वणी या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच सटाणा, देवळा, चांदवड, दुधांबे, वणी, कळवण या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. मालेगाव, मनमाड, नांदगाव, येवला, कुसमाडी सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी. लासलगाव, पाटोदा, निफाड तसंच माळसाखरे, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर हलक्या मध्यम सरी. वावी, मिरगाव या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. पावसाचा जोर वाढलेला राहील. वाडीवार्ते, मुंडेगाव, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, वाशाला, गुंडा या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर अहिल्यादेवीनगरच्या देखील काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. कोपरगाव, श्रीरामपूर मध्यम स्वरूपाचा, संगमनेर हलक्या मध्यम सरी, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी मध्यम सरींची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं तर जुन्नर, मंचर, चाकण मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पुणे, सासवड मध्यम सरी, जोर कमी राहील. लोणंद, फलटण, बारामती हा जो काही परिसर आहे, लो-, लोणंद, नांदल, लाटे, बारामती, फलटण जोर कमी राहील या ठिकाणी. आणि सातारामध्ये आज दिवसभरामध्ये मेदा, वसूरपूर, सौराट, अरश, शिंगावडी जोरदार पाऊस. मात्र कोरेगाव, रहिमतपूरकडे जोर थोडा कमी आहे. पुसा, सावेली, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोल, आद्रकी, देवरा, नांदल, फलटण, बरड, बारामती सर्वत्र हलक्या सरींची शक्यता या ठिकाणी आहे. आणि सोलापूरमध्ये जर बघितलं तर इंदापूर, अकलूजकडे हलक्या मध्यम स्वरूपाचा, पिलीवकडे जोर कमी आहे. कुर्डुवाडी, परांडा, बार्शी, वैराग या परिसरामध्ये होऊ शकतोय मध्यम स्वरूपाचा. लगतच्या परिसरामध्ये सांगोले, पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. सांगलीमध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, विटा, मायणी, कुची, नागद हलक्या सरींची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये देखील ढगाळ वातावरण जास्त राहील. कोल्हापूरच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस. कोकण, मलकापूर, परोळा, संगुळ मुसळधार पाऊस शक्यता आहे. इस्पुर्ली, बिद्री, मुरगुड, निपाणी, राधानगरी, गगनबावडा, गारगोटी, कडगाव सर्वत्र जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. मात्र या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, इस्लामपूर, नरसिंहपूर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस शक्यता आहे. धरण क्षेत्राकडे मध्यम स्वरूपाचा, गंगापूर, वैजापूर मध्यम सरी, उत्तर भागाकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. दौलताबाद, एलोर गुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, फुलंब्री, विरामगाव, पिशोर, सिल्लोड मध्यम सरींची शक्यता आहे. जालना जिल्ह्याकडे जर बघितलं तर जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. बदनापूर जालनाकडे जर बघितलं तर या ठिकाणी बदनापूर जालना मध्यम स्वरूपाचा, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडी, ईश्वरनगर, तानवाडी, वडीगुद्रा, मजगाव, शोता सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. बीडमध्ये मध्यम स्वरूपाचा बीड, गेवराई, माजलगाव मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. अंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. धाराशिवकडे जर बघितलं तर धाराशिवच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे, मात्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये.
कळंब, मासा, तारखेड, भूम, येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. लातूरकडे जोर कमी आहे. लातूर, औसा, निलंगा, शोनपाल, उदगीर हलक्या मध्यम सरी. उदगीरकडे जोर थोडा वाढलेला आहे. अहमदपूर, बारडापूर मध्यम सरी आणि परभणीकडे मात्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. परळी, गंगाखेड मध्यम सरी. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुमरी, लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शकत असून या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, खिनोटी, चौदा, ढाकणी, मोरचंदी या परिसरामध्ये. आणि हिंगोलीकडे जर बघितलं तर सापतगाव, हिंगोली, कळमनुरी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. येनापूर, खंडाळा, पुसद, चोंडी सर्वत्र या ठिकाणी जोर वाढलेला बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. औंढा नागनाथकडे देखील मध्यम सरी शक्यता जास्त भागामध्ये आज दिवसभरामध्ये हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.